नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राम भदाणे यांच्या प्रचारार्थ सोमवारी सायंकाळी नेर येथे भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा तथा आमदार चित्राताई वाघ यांची सभा झाली. त्यावेळी डॉक्टर प्रमिला पाटील बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, पंचायत समितीचे माजी सभापती न्यायज्योती भदाणे, भाजप महिला आघाडीचे प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिराव, इंजिनियर शीतल रवंदळे पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्या मनीषा खलाने, भाजप महिला आघाडीचे तालुकाध्यक्ष ज्योती कपूर, तालुका सरचिटणीस संजोग शिंदे, मनीषा सैंदाने, तालुका उपाध्यक्ष ज्योती सूर्यवंशी, ज्योती पगारे यांच्यासह तालुक्यातील विविध गावातील महिला सरपंच, लोकप्रतिनिधी व लाडक्या बहिणी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
घेतली आहे तर त्या जखमेला मी उत्तर देणार आहे आता, आणि मी उत्तर देणार आहे. मी यावेळेस त्याला धडा दाखवायलाच पाहिजे, धडा दाखवायचा. आणि मी या ठिकाणी अगदी ओके असतील त्यांनी निरोप द्या, त्यांनी निरोप द्याच लगेच. एवढा मोठा मॉब मी रोहिदास पाटलांच्या इलेक्शनला सुद्धा बघितला नव्हता. ना सख्या स्वतःच्या सालकाला पुढे येऊ दिलं नाही, ना स्वतःच्या भावांच्या मुलाला पुढे येऊ दिलं नाही, ना त्या सख्या भावाच्या बायकोला पुढे येऊ दिलं नाही. आणि आज जर
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.